रिसोड तालुक्यातील आसेगाव पेण येथील पैनगंगा नदीवर असलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याला अतिवृष्टीमुळे पाण्यात वाहून आलेल्या काडी कचरा झाडे यामुळे कोल्हापुरी बंधाऱ्याच्या ज्या नाल्या होत्या त्यामध्ये सर्वत्र लाकडे व काडी कचरा अडकल्यामुळे पाण्याने आपला मार्ग बदलून कोल्हापुरी बंधाऱ्यालगत असलेल्या शेतातील माती खरडून गेली. त्यामधील पीकही या पुरामुळे नष्ट झाले. हा बंधारा जीर्ण अवस्थेकडे जात असून या जागी नवीन बेरीज निर्माण व्हायला हवे होते, परंतु तसे होताना दिसत नाही. शासनाची शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष नाही. या बंधाऱ्याची निर्मिती होऊन अनेक वर्षे लोटली. या बंधाऱ्यात जुनी लोखंडी पाणी अडवण्यासाठी वापरतात, त्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात पाणी साठा राहत नाही. त्या छिद्र पडले त्यास ताडपत्री कार्याचा वापर करून पाणी वाढवण्याचा दिखावा प्रयत्न केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या होळीच्यासाठी शेवटचे दोन पाणी देण्यासाठी पाण्याचा तुटवडा पडतो. वडा आणि उत्पन्नात घट होते आणि उत्पन्नात घट झाल्याने पर्यायाने प्रत्येक शेतकरी प्रत्येक रब्बी पिकांसाठी शेवटपर्यंत पाणी मिळेल व उत्पन्नात वाढ होईल या आशेवर जगत असतो, पण प्रत्यक्षात तसे होताना दिसत नाही. त्यांच्या पदरी निराशाच पडते. कालांतराने शेतकरी आत्महत्या करतात आणि कायमच्या जगातून निरोप घेतात. त्यासाठी बंधाऱ्याच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीचा भरीव आर्थिक मदत मिळावी. नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना मदत मिळायला हवी, तर शेतकरी हे या जगात तग धरून राहतील. याबाबत कायम चांगले सकारात्मक निर्णय सरकार, जलसंधारण जलसंपदा विभाग निर्णय घेईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. आसेगाव पेण येथील पैनगंगा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्यामध्ये लाकडे व काडी कचरा अडकल्यामुळे शेतकऱ्याची जमीन खरडून गेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.